सांगितलं, मी राज्यसभा मागणार नाही, मी विधान परिषद मागणार नाही, मी आमदारकी लढवणार नाही, मी पार्टीचा कार्यकर्ता आहे. जर पक्षाने मला कोण्या गावात जाऊन सरपंच होय म्हणलं तर मी होईल, पण मी आता मागणार नाही कोणाला काहीच.
पक्षानं विधानसभेची उमेदवारी दिली तर स्वीकार?
अरे मी सांगितलं ना राजा, गावचा सरपंच होय म्हणलं तर मी होईल. तुमची इच्छा आहे का मी कुठं उभं राहावं म्हणून? असं असेल सांगून टाका.
तो आमदार झाले तर शहरात विकास होईल.
हा, अरे कोणीतरी होईलच.
तुम्ही आमदार झाले तर अजून
आता खासदार झाला ते बी करतीलच ना, का नाही? शंका आहे का तुला काही?
ते तर दिसत नाही खासदार जालना शहरात दिसत नाही, जनतेला दिसत नाही.
दिसत नाही? अच्छा, दिसतील दिसतील दिसतील, इतक्या लवकर उचकू नको, दिसतील.
आता एवढं साल
महाराष्ट्राचं मणिपूर होण्याची भीती राज ठाकरेंनी व्यक्त केली.
अशा प्रकारचं मणिपूर होणे वगैरे, महाराष्ट्राचे जनता ही सुसंस्कृत आहे. हिंसाचाराला महाराष्ट्रात कधीही थारा नाही. आणि अशा कोणी जर बोलत असेल, शरद पवार साहेब बोलले, राज ठाकरे साहेब बोलले, मला वाटतं अशा प्रकारचे चिथवणीखोर वक्तव्य कोणीही करू नये. चला, धन्यवाद. पक्ष नेतृत्व ठरेल. आमची जी काही कोर कमिटी आहे आणि जी काही पार्लमेंटरी बोर्ड आहे त्यामध्ये हा निर्णय होईल. तो कोणी एकाला ठरवण्याचा अधिकार नाही आहे.
जालना विधानसभेची
पदाधिकाऱ्यांकडून काही मागणी, पदाधिकाऱ्यांकडून काही मागणी, कुठल्या जागा घ्या?
आता आधी बघा, पदाधिकाऱ्याला पूर्ण अधिकार आहे जागा मागण्याचा. पदाधिकारी कशाला नाही म्हणते, ते बिचारे सगळ्या 5च्या 5 मागतात. पण हा निर्णय आमचे NDAचे घटक दल बसून आम्ही निर्णय घेऊ.
दादा, जालना विधानसभेची मागणी आबांनी केली आहे मीडियामध्ये तसं बोलले. त्यानंतर अर्जुनराव खोतकर यांनी तुम्हाला जालना हवे असल्यास महायुतीत आम्हाला देऊ, मात्र आम्हाला त्याबद्दल भोकरदन आणि बदनापूरची जागा द्यावी लागेल असं त्यांनी विधान केलं.
असं जर का आमच्या NDAच्या बैठकीत ठरलं की बदनापूर आणि जालना, बदनापूर आणि भोकरदन द्या, तर पक्षाचा निर्णय आम्हालाही मान्य करावा लागेल. आम्ही काही त्याला विरोध नाही करू शकत. आम्ही पक्षाचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत. मी बोललो म्हणजे त्यांनी बोला आणि त्यांनी बोललो म्हणजे मी बोला असा अर्थ होत नाही. ज्याला बोला ते बोलाल. मग माझी भूमिका आहे, पक्ष नेतृत्व NDAच्या घटक दलाबरोबर जो निर्णय घेईल तो माझा निर्णय मान्य.
जालना विधानसभेबाबत तुमची भूमिका काय?
आमची भूमिका आहे, जो NDAचा उमेदवार राहील त्याच्यासोबत आम्ही राहू.